नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर मित्रांनो तुमच्यासाठी जाहिरात घेऊन आलेलो मित्रांनो. काही कारणास्तव मित्रांनो तुमच्यापर्यंत जाहिरात आणू शकलो नाही मित्रांनो, तरी पण तुमच्यासाठी मित्रांनो आता एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो मित्रांनो. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज सुधारक मंडळ मित्रांनो, अल्पसंख्याक धार्मिक, रायरी बुद्रुक, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. बघा मित्रांनो, सिंदखेडराजा तालुक्यामधले मित्रांनो, जिल्हा बुलढाणा. बघा, या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे अल्पसंख्याक विकास विभाग, मंत्रालय, मुंबई. भरती दिनांक बघा 23/7/2019. या ठिकाणी जाहिरातसुद्धा दिलेली बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज सुधारक मंडळ, अल्पसंख्याक धार्मिक, रायरी बुद्रुक, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या संस्थेद्वारा संचलित जीवन विकास विद्यालय, साटेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे 100% अनुदानावर सेवा निवृत्तीमुळे माननीय शिक्षण अधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद बघा बुलढाणा यांचे बघा या ठिकाणी यांनी यांचा या ठिकाणी परवानगीसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला बघू शकता, जाहिरात परवानगीनुसार यांना काही पदे भरायचे मित्रांनो, बघू शकता. बुलढाणा जिल्हा परिषदचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी. तर बघू आपण शिक्षण सेवकाचे असे कोणते पदे मित्रांनो, असे कोणकोणते आपल्या याच्यामध्ये सब्जेक्ट वगैरे दिलेले बघू शकता. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, प्रकार अनुदानित शाळेचा आहे मित्रांनो, बघू शकता. पदसंख्या 2 आहे मित्रांनो, 9 ते 10साठी मित्रांनो. बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला BA B.Ed किंवा BSc B.Ed लागतात मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच प्रकारचा TET किंवा CTETचा उल्लेख केलेला नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो समांतर आरक्षणाचं तर बघू शकता मित्रांनो की अल्पसंख्याक असल्यामुळं बिंदू नामावली लागू नाही मित्रांनो, कारण की अल्पसंख्याक शाळा असल्यामुळं बघा. आणि जे वेतन श्रेणी असेल मित्रांनो ते तुमच्या शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. तरी मित्रांनो बघा, वरील शैक्षणिक पात्रता धारकांनी सर्व मूळ कागदपत्रासह दिनांक 2/9/2025 रोजी मंगळवार सकाळी बघा 11 वाजता जीवन विकास विद्यालय, साटेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, अल्पसंख्याक जाहिरात आहे मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो बघा, नवजीवन ग्रामविकास तरुण मंडळ बघा, सिंगडगाव, तालुका बघा सोलापूर, दक्षिण सोलापूर आहे मित्रांनो, बघू शकता. स्वामी विवेकानंद हायस्कूल, सिंगडगाव, तालुका दक्षिण कोल्हापूर आहे मित्रांनो, सॉरी दक्षिण सोलापूर आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, विद्यालयात अनुदानित माध्यमिक विभागावर खालील काही शिक्षण सेवकाचे पद भरायचे आहे मित्रांनो. बघू शकता, शिक्षण सेवकाचे पद दिलेले आहे.
याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, इथं पदाचे नाव दिलेलं आहे. पदाचं नाव बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. BSc B.Ed लागतं मित्रांनो. सब्जेक्ट पण आपल्याला या ठिकाणी मेन्शन केलेला आहे मित्रांनो, गणित लागतात. बघा या ठिकाणी बघा पूर्ण वेळेसाठी मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी अनुदानित व अंशअनुदानित इथं दिलेले मित्रांनो. बघा अनुदानित असा प्रकार आहे मित्रांनो. आणि मानधनसुद्धा दिलेले शासनाच्या नियमानुसार मित्रांनो. मानधन बघा शिक्षण सेवकाला 18,000 असणार तर 18,000 रुपये या ठिकाणी मानधन दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं सेकंड पद आहे मित्रांनो, बघू शकता BA B.Ed. या ठिकाणी सब्जेक्टसुद्धा दिलेले आहे, समाजशास्त्र किंवा भूगोल मित्रांनो. हे पद आहे मित्रांनो पूर्ण वेळेसाठी मित्रांनो, अनुदानित असा प्रकार आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी शिक्षण सेवकात मानधन आहे 18,000 दिलेले मित्रांनो, बघू शकता. बघा वरील नियुक्तीस पात्र शिक्षण अधिकारी मान्य बघा माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर व मान्य शिक्षण उपसंचालक पुणे या विभाग पुणे यांच्या मान्यते अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात आलेले मित्रांनो. बघा सेवा शर्ती शासन नियमानुसार राहतील मित्रांनो. 9वी व 10वीच्या वर्गावर नियुक्ती राहील मित्रांनो. बघा पात्र इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावरती दिनांक बघा 28/8/2025 रोजी सकाळी ठीक तुम्हाला 11 ते 2 या वेळेत मूळ कागदपत्रासह व सत्यप्रतीसह 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमची जी नियुक्ती होणार ती मित्रांनो ती 9वी 10वीसाठी असणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTETचा कोणताच उल्लेख केलेला नाही मित्रांनो, बघू शकता. असा कोणताच मेन्शन केला नाही त्या ठिकाणी TET किंवा CTET किंवा टेटचा काहीच हे नाही मित्रांनो या ठिकाणी उल्लेख. बघा फक्त मित्रांनो तुम्हाला 28 तारखेला त्या ठिकाणी 11 ते 2च्या या दरम्यान तुम्हाला तुमचे सत्यप्रत तुमचे मूळ कागदपत्रासह तुम्हाला 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे मित्रांनो, बघू शकता. स्वामी विवेकानंद हायस्कूल सिंगडगाव बघा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो, बघू शकता. अरे सॉरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला असं अल्पसंख्याकचं म्हणून काही असा काही फारसा काही उल्लेख दिलेला नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, नेक्स्ट मित्रांनो बघा सरस्वती कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अर्जुनी मोर, जिल्हा गोंदियाची मित्रांनो, बघू शकता. खालीलप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालय अनुदानित विभागात मराठी माध्यमाचे रिक्त पद भरणे. बघा मित्रांनो, मराठी माध्यमासाठी मित्रांनो या ठिकाणी पूर्ण वेळासाठी शिक्षण सेवकाचे मित्रांनो बघा शाखा आहे कला विभाग आहे मित्रांनो. बालशास्त्र, बालविकास, गृहशास्त्र असं अध्यापनाचा विषय मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता देईल समाजशास्त्र व बालविकास, गृहशास्त्र किंवा गृह अर्थशास्त्र किंवा मानसशास्त्र किंवा बालविकास.
या सब्जेक्टमधून मित्रांनो तुमची MA किंवा MSc B.Ed लागतात मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी दिलेलं आहे. आता पदाचं या ठिकाणी कारणसुद्धा दिलेलं, रिक्त पद का झालेलं मित्रांनो बघू शकता. खुल्या वर्गासाठी एकच जागा आहे मित्रांनो, सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त आहे मित्रांनो. आणि तुमचं जे मानधन असणार मित्रांनो, म्हणजे तुमचं वेतन असणार मित्रांनो, ते शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. तरी बघा मित्रांनो, या ठिकाणी टीपसुद्धा दिली त्यांनी. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार अधून राहून काही पदे भरण्यात येत आहे. वरील पदाच्या नियुक्ती मान्य शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांच्या मान्यतेची अट राहतील. उमेदवारास संबंधित विषयामधील पदव्युत्तर पदवीमध्ये 50% गुण अनिवार्य आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमच्याकडे ती पदव्युत्तर पदवी म्हणजे MA किंवा MSc असेल मित्रांनो, तर तुम्हाला 50% गुण असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेचे मूळ कागदपत्रासह सरस्वती कला महाविज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अर्जुनी मोर या ठिकाणी तुम्हाला जिल्हा गोंदिया या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 31 ऑगस्ट 2025 म्हणजे रविवारी तुम्हाला ठीक 11 वाजता मित्रांनो प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. अर्ज नोंदणी सकाळी तुम्हाला 10 वाजतापासून सुरू होईल मित्रांनो. बघा या ठिकाणी 31 तारखेला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. 11 वाजता मित्रांनो तुमची प्रत्यक्ष मुलाखत राहतील मित्रांनो. स्वखर्चाने यायचं मित्रांनो, तुम्हाला कोणत्याच प्रकारचा खर्च दिला जाणार नाही मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मित्रांनो अर्ज जो असणार आहे मित्रांनो, तुम्हाला अर्ज नोंदणी 10 वाजता करायची मित्रांनो. किती वाजता? ठीक तुम्हाला 10 वाजता अर्ज नोंदणी करायची मित्रांनो. तर बघा तुमच्याकडे जरी पात्रता असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत द्या मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी. कारण की शाळा अल्पसंख्याक असल्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कोणत्याच प्रकारे TET किंवा टेट किंवा CET तुम्हाला लागणार नाही मित्रांनो. बघा चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा सॅक्रेड बघा हर्ट कॉन्व्हेंट हायस्कूल्स अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. बघा या ठिकाणी टीचर्स भरती हायस्कूलवरती आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी क्वालिफिकेशनसुद्धा दिलेलं बघू शकता. BSc B.Ed Marathi medium लागतात मित्रांनो. बघू या ठिकाणी वॅकन्सीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी BSc B.Edला एक वॅकन्सी, त्यानंतर HSC D.Ed ची एक वॅकन्सी मित्रांनो. बघा पण मित्रांनो या ठिकाणी HSC D.Ed दिले मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला TET qualified लागतं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला TET लागणार मित्रांनो, पेपर फर्स्ट लागणार मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला. बघा तो मित्रांनो मग तुम्हाला बघा come along with the applications and the original certificates for the interviews on या ठिकाणी दिले बघा 30 ऑगस्ट. बघा मित्रांनो तुम्हाला 30 तारखेला हजर राहायचं मित्रांनो. 30 ऑगस्ट 2025ला तुम्हाला ठीक तुम्हाला 9 वाजता हजर राहायचं मित्रांनो. बघा या ठिकाणी तुम्हाला स्पेशल काही नोट वगैरे दिलेली बघू शकता.
ज्यामध्ये दिले ॲक्टिव्हिटी इन the extra. बघा, या ठिकाणी दिले आपल्याला curricular activities, knowledge of computers, MS ITs. बघा, म्हणजे तुमच्याकडे जर MS IT वगैरे किंवा कम्प्युटर्स नॉलेज असेल तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले प्राधान्य राहतील मित्रांनो. आणि तुम्हाला काही बरेचसे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीसुद्धा करायला लागेल मित्रांनो. Come along with the application of the original certificates for the interviews. तुम्हाला तुमच्या जी मुलाखत असणार मित्रांनो, त्या टायमाला तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन आणि ओरिजिनल जे सर्टिफिकेट असणार मित्रांनो, तुमचे म्हणजे व्यावसायिक काही पत्र असतील मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे असेल आणि मित्रांनो, तुमची जी PG असेल किंवा तुमचं जे ग्रॅज्युएशन असेल मित्रांनो, ते तुम्हाला संग ठेवायचे मित्रांनो, जे असेल ते B.Ed वगैरे जे असेल. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. 30 तारखेला तुमची मुलाखत आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण जाहिराती मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा, माइंड इन्स्टिट्यूट आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी. तर बघा मित्रांनो, अशाच नवनवीन जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. नक्कीच मी तुमच्या जिल्ह्यामधल्या जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करेन मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो मला कमेंट्स करू शकता मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची जाहिराती हव्या मित्रांनो, मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. धन्यवाद.